सातवाहन काळामध्ये या बंदरावरती सर्वात मोठा व्यापार होत होता. प्राचीन बंदरामुळे महाराष्ट्राला समृद्धी लाभली. कल्याण बंदर आपल्या ताब्यामध्ये असावा अशी प्रत्येक राजवटची इच्छा होती. भारताच्या पश्चिम साईडील जी राजवट होती ते नेहमी सातवाहन काळातील राजवट होती त्यांच्यावरती हल्ले करत होते आणि हा युद्ध त्यांच्यामध्ये होतच असायचा. दर वर्षाला 120 जहाजं जेव्हा भारतातून परदेशामध्ये आपलं माल घेऊन जात होते त्यावेळेस भारताला खूप मोठी व्यापाराला चालना मिळालेली होती. याच्यावरनं लक्षात येतं हे बंदर किती महत्त्वाचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाचा पराभव करून हा किल्ला स्वराज्यामध्ये आणला. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे कल्याण येथील प्राचीन बंदर पाहण्यासाठी. तर आपण बघू शकता हीच ती खाडी आहे. या ठिकाणी कल्याण येथील सर्वात मोठं प्राचीन बंदर होतं. या बंदरावरती परदेशातील मालवाहतूक जहाज आहे या कल्याण येथील बंदरावरती येत होते. वसई विरारच्या खाडीतून पुढे ठाणे बंदर, त्यानंतर कल्याण येथील या बंदरावरती जहाज येत होती. पुढे कमी खोली असल्यामुळे या जहाजातील जे माल आहे बैलगाडीतून ते जुन्नर येथे घेऊन जात होते. या खाडीवरती आपल्याला सध्या लोखंडी जहाज वगैरे यांचं निर्माण वगैरे होत आहे. त्याचनंतर जी लोखंडी जहाज आहेत त्यांचं दुरुस्तीचं काम देखील या प्राचीन बंदरावरती होताना आपल्याला दिसून येत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता इकडे लोखंडी जहाज आहेत. तर खाडीच्या बाजूला संपूर्ण जर परिसर आपण बघितलं तर खूप सारा इथे कचरा पाहायला मिळतो. याच ठिकाणी सर्वात मोठं प्राचीन बंदर होतं. या प्राचीन बंदरामुळे महाराष्ट्राला समृद्धी लाभली.
कल्याण येथील प्राचीन बंदरावरती आपल्याला एक बुद्ध लेणी पाहायला मिळते. ही बुद्ध लेणी कल्याण आधारवाडीच्या पुढे हे भिवंडी पडघा मार्गाने पुढे आपल्याला जाताना लोणाड बुद्ध लेणी पाहायला मिळते.